शिवपिंडीवर रुई अर्पण केल्याशिवाय रुईचे अकरा पाने नशिबाचे कुलूप उघडणारा उपाय आहे. जगात काही गोष्टी अशा असतात ज्या दिसायला अगदी साध्या असतात, पण त्यांच्यामध्ये लपलेले असते एक रहस्याची खोली. अशीच एक साध्याशा दिसणाऱ्या पण शक्तिशाली वनस्पतीबद्दल आज आपण बोलणार आहोत, जी वनस्पती महादेवाच्या भक्तांना संकटातून सोडवती, नजरदोष, मानसिक त्रास, शरीराच्या वेदना आणि आयुष्यातील नशिबाचे कुलूप उघडणारी एक रुईच्या पानाबद्दल. पण रुईचे झाड हे इतके खास का? महादेव आणि भगवान दत्तात्रेय यांच्या विशेष कृपेशी याचा काय संबंध आहे? काही लोक म्हणतात, ज्याने रुईचे अकरा पाने शिवलिंगावर वाहिली त्याचे नशीब रातोरात उजळते. कोण आहे तो? काय घडेल त्याच्याबरोबर? आज आपण जाणून घेणार आहोत रुईच्या पानाचे एक असे गुप्त रहस्य, जे तुम्हाला कुठल्याही ग्रंथात सापडणार नाही, पण जे अनेक ऋषी, साधू, भक्त आणि संकटात सापडलेले सामान्य माणसे शेकडो वर्षांपासून वापरत आले आहेत. रुईचे झाड एक साधी पण प्रभावशाली वनस्पती. रुई हे झाड भारतात सर्वत्र दिसते. त्याचे पान, फूल आणि फळ औषधी आहेत. पण केवळ औषधीच नाही, या झाडाला आध्यात्मिक शक्तीचा एक गूढ कवच लाभलेला आहे. आपल्याला माहीत आहे का, शिवाच्या पूजेसाठी जसे बेलाचे पान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, तसे काही विशिष्ट कारणामुळे रुईचे पान देखील वापरले जातात. महादेवाला रुईचे अकरा पाने वाहिल्यास नजरदोष नाहीसा होतो, शारीरिक त्रास कमी होतो, मानसिक अशांती नष्ट होते, नशिबात अडकलेले उन्नतीचे कुलूप उघडते. पुराणातील रुईचे उल्लेख, दत्तात्रय आणि महादेव. गुप्त ज्ञान केवळ त्या भक्ताला मिळते ज्याच्या नशिबात ते लिहिलेले असते. गुरुचरित्र आणि स्कंद पुराणातील असे उल्लेख सापडतात की भगवान दत्तात्रय दिगंबरा अवस्थेत ज्या झाडाखाली ध्यान करायचे ते झाड म्हणजे रुईचे झाड होते. रुईच्या झाडाखाली ध्यान लावल्यामुळे अंतरात्मा स्थिर होतो, विचारांमध्ये स्पष्टता येते, वायूचा त्रास, संधिवात, त्वचाविकार दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचे, शक्तीचा एक अदृश्य कवच तयार होतो. शंकराचार्यांच्या जीवनात देखील एकदा असेच घडले होते, जेव्हा त्यांना एक तीव्र तापा तपाने ग्रासले होते तापाने ग्रासले होते. तेव्हा एक येव यवनीने त्यांच्यावर रुईचे पान ठेवून मंत्रोच्चार केला आणि केवळ अकरा मिनिटात ताप उतरला. रुईचे अकरा पाने नशीब बदलणार आहेत. दर सोमवारी उपवास करताना अकरा ताजी रुईची पाने घ्यावेत. त्या पानावर चंदन किंवा कुंकवाने ओम नमः शिवाय लिहावा आणि महादेवाच्या पिंडीवर ती पानं अर्पण करावेत. ही क्रिया करताना एक मंत्र जपा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. याचे परिणाम हातातील नकारात्मक संपते, पती पत्नीमधील वाद संपतात, कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात, मानसिक अस्थिरता कमी होते. काही लोक काही लोकांना सांगायचे आहे, तेव्हापासून त्यांच्या आयुष्यात सतत चांगल्या गोष्टी घडू लागतात. एक रहस्य सत्यकथा, रामदास आणि रुई. रामदास नावाचा एक गरीब शेत शेतकरी होता. कर्जात बुडलेला मुलगा मुलगी लग्नाच्या वयात, घरात खाण्याला खाण्यालाही काही नाही. एक रात्री महा महाशिवरात्रीची होती. रामदास गावापासून दूर एका पडक्या शिवमंदिरात गेले. तेथे त्याला एक साधू भेटला. त्याने सांगितले, तू फक्त रुईचे अकरा पाने अर्पण कर, मंत्रोच्चार करत, बाकी शिव बघतील. रामदासाने तसे केले. तीन दिवसातच त्याला शेजारच्या गावात जमीन मिळाली, कर्ज मिटले आणि मुलीचे योग्य स्थळ लग्न लग्नासाठी आले. ही गोष्ट गावोगावी पसरली, पण ती फक्त त्यालाच फळ ती गोष्ट त्यालाच फळ कारण त्याने ती श्रद्धेने आणि संपूर्ण समर्पण केली होती. हीच घराच्या मुख्य दरवाजावर लावल्यास निगेटिव्ह एनर्जी थांबते. रुईचे मूळ जमिनीत रोवून त्या दिशेतील दोष नष्ट होतात. घरातील झाडाचे मूळ बांधून ठेवल्यास वाईट आत्मा दूर होतो. रुईच्या झाडाशी पूजा विधी. रविवारी किंवा सोमवारी पहाटे झाडावर जल अर्पण करा. प्रदक्षिणा घालाव्यात, मंत्र म्हणावे. झाडावर हळदी कुंकू लावावे व फुल व्हावे. कधीही झाडाच्या सावलीत तोंड करून अपमान करू नये. अघोर साधना आणि रुई. काही साधक रुईच्या झाडाखाली ध्यान करतात. अघोरी रुईचे मूळ विशेष रक्षणासाठी वापरतात. काही गुप्त मंत्र रुईच्या पानावर लिहून साधना करतात. टाळा टाळावेत अशा चुकीचा उपाय. सध्या संध्याकाळी रुई तोडू संध्याकाळी रुई तोडण्या तोडू नका. झाडाच्या पा पायाजवळ कचरा टाकू नका.
कधीही उखडू नका, प्रचंड दोष लागतो. वापरलेले पाने विसर्जित करा, उंबऱ्यावर ठेवू नका. सोमवारी अकरा पाने, मंत्र शांती, रुईचे फूल, गुगल, घरात धूप, दोष निवृत्ती. रुईच्या मुळाशी पूजन करू गुरुपौर्णिमेला विद्या प्राप्त होते. रुईच्या फळाचा प्रयोग वाईट नजर, लिंबू रुई टांगणे, रुईच्या पानावर राम लिहून जळत्या जळत्या विठेवर ठेवणे, ग्रहदोष शांत होतो. रुई एक वरदान. रुई फक्त एक वनस्पती नाही, ती आहे एक आध्यात्मिक ऊर्जा. योग्य श्रद्धा, योग्य ज्ञान आणि योग्य मार्गदर्शन याने वापरलेले नशीब बदलू नशीब बदलू शकते. महादेव आणि दत्तात्रय यांचा आशीर्वाद पात्र होण्यासाठी एक अत्यंत सोपे आणि प्रभावी माध्यम रुईचे अकरा पाने मनापासून वाहिले तर अकरा जन्माचे साथ मिळते. शंका नको, श्रद्धा नको. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.